राज्यातील शेतकऱ्यांकडून तूर खरेदी करण्यासाठीची नोंदणी प्रक्रिया आज दिनांक चोवीस जानेवारीपासून सुरू करण्यात येणार आहे नाफेड अंतर्गत महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन तसेच विदर्भ मार्केटिंग फेडरेशन या दोन संस्थांच्या माध्यमातून तूर खरेदी प्रक्रिया राबवण्यात येणार आहे सह्याद्री अतिथीगृह येथे तूर खरेदी प्रक्रियेसंदर्भातील आढावा बैठक झाली या बैठकीत तूर खरेदी केल्यानंतर साधारणत दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांना त्यांचे पेमेंट कसे मिळेल याची प्रक्रिया जलदगतीने करावी तसेच नोंदणी प्रक्रिया तांत्रिक अडचण न येता कशी होईल याची काळजी घ्यावी असे निर्देश राज्याचे पननमंत्री जयकुमार रावल यांनी दिले तसेच राज्यभरात सुरुवातीला तीनशे खरेदी केंद्रांवर तीन, खरे तीन लाख मेट्रिक टन तूर खरेदी करण्यात येणार असल्याची माहिती देखील यावेळी पननमंत्री जयकुमार रावल यांनी दिली पाहूयात या रिपोर्टमध्ये महाराष्ट्र सरकारने हे ठरवलेलं आहे की उद्या चोवीस जानेवारीपासून आपली तूर खरेदी संदर्भात रजिस्ट्रेशन करण्याचं सूचना यंत्रणेला मी दिलेली आहे त्याच्यामध्ये साधारणतः तीन लाख टन ही तूर खरेदी महाराष्ट्र सरकार करणार आहे एम एस पीच्या रेटप्रमाणे करणार आहे साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये तीनशे केंद्र आम्ही सुरू करून रजिस्ट्रेशनचं काम सुरू करणार आहे त्याच्यामध्ये केंद्रामध्ये आम्ही सूचना अशा दिल्या आहेत की आमचा जो शेतकरी त्या शेतकरीला तिथे सावलीची व्यवस्था असेल पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे त्याचबरोबर काही तक्रारी जर आल्या तर तक्रारी निवारण केंद्रसुद्धा तिथं झालं पाहिजे या सूचना दिल्या त्याचबरोबर शेतकऱ्यांनी माल विकल्यानंतर वेअरहाऊसिंग रिसिट मिळाल्यानंतर बहात्तर तासामध्ये त्याच्या खात्यामध्ये पैसे पोचले पाहिजे अशा प्रकारच्याही सूचना आम्ही दिल्या आहेत त्याच्यामध्ये माफेड आणि विदर्भामधली जी संस्था आहे वी वी सी एम एफ यांच्या माध्यमातून ही खरेदी होणार आहे आणि केंद्राच्या माध्यमातून नाफेड आणि एन सी सी एफ या दोन संस्थेच्या माध्यमातून खरेदीला आम्ही सुरुवात करतो आहे अजून जरी तूरला यायला वेळ असेल तरी महाराष्ट्र सरकारची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्या संदर्भातल्या सूचना सगळीकडे दिलेल्या आहेत मी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना विनंती करेल की उद्यापासून रजिस्ट्रेशन सुरू होईल पुढच्या पाच सात दिवसामध्ये रेजिस्ट्रेशन सुरू होऊन येणाऱ्या काळामध्ये खरेदी सुरू होईल तर रेजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रियेला सर्वांच्या माध्यमातून सहकार्य करावं जास्तीत जास्त रेजिस्ट्रेशन करावं आणि आपण यावर्षी मोठ्या प्रमाणात तूर खरेदी करणार आहे